उत्तर पूजा म्हणजे आपण मांडलेल्या पूजेची किंवा के आपण केलेल्या पूजेची सांगता करणे आपण देवाला आपण केलेल्या पूजेचा स्वीकार करावा किंवा काही चुकलं मुकलं असेल तर माफ करावं क्षमयाचना करावी प्रार्थना करावी असे सर्व म्हणून आपण मांडलेली पूजा उचलतो त्यालाच उत्तर पूजा असे म्हणतात तर आता उत्तर पूजा करण्यासाठी सर्वप्रथम मी म्हणजे देवघरातील देवांची देवपूजा सर्व वगैरे आटपून घेतलेला आहे त्यानंतर आता इथे उत्तर पूजेला सुरुवात केलेली आहे तर म्हणजे आपण जेव्हा गुरुवारी पूजा मांडतो तर तेव्हा दिवे प्रज्वलित करतो त्यानंतर अखंड दिवा चालू राहिली याची आपल्याला काळजी घ्यायची आहे आणि अखंड दिवा तेवत ठेवायचा आहे आणि जर समजा रात्री विजून गेला तरीसुद्धा आपल्याला उत्तर पूजा करण्याआधी शुक्रवारी सकाळी दिवे प्रज्वलित करायचे आहे तर मी इथे दिवे प्रज्वलित करून घेतलेले आहे त्यानंतर चौरंगावर मांडलेल्या गणपती बाप्पांची सर्वप्रथम आपल्याला पूजा करायची आहे हळद कुंकू अक्षता फुलं वाहून त्यानंतर कळशाची पूजा करून घेतलेली आहे नंतर लक्ष्मी मातेच्या फोटोची सुद्धा मी पूजा करून घेतली आहे हळद कुंकू अक्षता वाहून सर्वांची पंचोपचारी पूजा करायची आहे आणि हळद कुंकू म्हणजे अक्षता तर आपण वाहतो पण जरी कधी विसरून गेलो अक्षता पाहण्याचा तर शेवटी म्हणजे पुन्हा एकदा अक्षता सर्व देवी देवतांवर व्हायची आहे कारण अक्षता व्हायल्याशिवाय आपली कोणतीही पूजा पूर्ण होत नाही असं म्हणतात त्यानंतर आता मी इथे उत्तर पूजेच्या दिवशी पुन्हा पोथी वाचणार आहे तर तुमच्याकडे वेळ असेल तर नक्की वाचा आणि वेळ नसेल तर नाही वाचलं तरीही चालेल किंवा फक्त तुम्ही काम करता करता ऐकलं तरीही चालेल तो नहीं तर काही हरकत नाही तर आता इथे मी सर्व पोथी वगैरे वाचून घेतलेलं आहे नंतर पुन्हा गणपती बाप्पाची त्यानंतर लक्ष्मी मातेची आरती म्हणायची आहे त्यानंतर आरती कापूर आरती वगैरे सर्व झाल्यानंतर आपण आपल्या हातात उजव्या हातात थोड्या अक्षता आणि फूल किंवा फुलांच्या पाकळ्या हातात घ्यायच्या आहे आणि त्यानंतर देवीला क्षमायाचना करायची आहे की मी जे काही पूजा केलेली आहे माझ्या पूजेचा स्वीकार कर अगदी साध्या डोळ्या मनाने मी पूजा केलेली आहे माझ्या घरात कायम सुख सुखशांती राहू दे माझ्याकडून पूजा करताना काही चूक भूल झाली असेल तर माफ कर असे सर्व प्रार्थना किंवा तुम्हाला जे काही प्रार्थना करायची असे असेल क्षमा याचना करायची असेल तर असं सर्व मनातल्या मनात बोलून आपल्या हातात तुझ्या हातातील जे काही तांदूळ किंवा फुलं वगैरे असतील तर ते सर्व आपण आपल्या पाठावर मांडलेल्या देवी मातेला कळशावर त्यानंतर सर्व देवी देवतांच्या फोटोवर किंवा याच्यावर व्हायचे आहेत आणि त्यानंतर कलश अशा पद्धतीने हलवायचा आहे थोडा उचलायचा सुद्धा आहे देवी मातेचं नाव घेऊन आणि त्यानंतर हळूहळू एक एक अ साहित्य उचलत जायचं आहे आणि जे काही पाटवर मांडले म्हणजे गणपती बाप्पाची मूर्ती असेल देवघरातील तर जे काही देवघरातल्या वस्तू असतील तर त्या सर्व देवघरात ठेवून द्यायच्या आहेत जागेवर आणि त्यानंतर हळू एक एक आपण कलश जसा सजवलेला असेल सगळ्या वस्तू सुद्धा काढत जायच्या आहे तर जो मस्त मोगऱ्याचा कजरा आपण देवीला व्हायला असतो ना लावलेला असतो तर तो आपण मस्त आपल्या डोक्यात म्हणजे बाळायचा आहे किंवा आपल्याला स्वतःला लावायचा आहे आणि त्यानंतर आता मी इथे कलश वगैरे सगळं उचलून घेतलेला आहे गणपतीची मूर्ती सुद्धा देवघरात ठेवून देणार आहे त्यानंतर आपण जो पूजेत विडा मांडला असतो खारी खोबरे बदाम सुपारीचे तर ते आपल्याला पुढच्या गुरुवारसाठी म्हणजे चार गुरुवारी आपल्याला तेच वस्तू वापरायचे असतात तर त्यासाठी एका डब्यात तुम्ही ठेवून ते म्हणजे सांभाळून ठेवायचं आहे त्यानंतर ताटातल्या जे अक्षर आहेत तर त्या सुद्धा तसेच आपल्याला ठेवायचं आहे चार गुरुवारी त्यानंतर जे आपण फुलं पानं वापरले आहे पूजेमध्ये तर ते निर्माल्यात टाका किंवा तुम्हाला छान पद्धतीने जसा फुलांचा किंवा पानांचा वापर तुम्ही करू शकत असाल तर तसं करू शकतात त्यानंतर इथे मी सगळं लाल वस्त्र वगैरे सुद्धा उचलून घेतलेलं आहे चौरंग वगैरे सगळं उचलून घ्यायचं आहे त्याच्या खाली जे काही म्हणजे स्वस्तिक आपण काढलेलं असतं किंवा आजूबाजूला जे समय दिवा प्रज्वलित केला असतो तर तो तसाच चालू ठेवायचा आहे जोपर्यंत दिवा ऑफ विजत नाही किंवा तेल त्याच्यातलं संपत नाही तोपर्यंत आणि जे आपण स्वस्तिक काढलेलं आहे तर त्याची आपल्याला कुंकू अक्षता वाहून पूजा करून घ्यायची आहे आणि लगेच आपण म्हणजे पूजा उचलल्या बरोबर लगेच झाडायचं किंवा पुसायचं नाही तर ती पूजा आपल्याला म्हणजे बरंच थोडा वेळ तरी किंवा संध्याकाळपर्यंत जरी तसंच ठेवलं तरीही चालेल तर त्यानंतर आता मी इथे स्वस्तिकची पूजा करून घेतली आणि तिथे जो दिवा म्हणजे होता तर मी इथे दिवा ठेवलेला आहे स्वस्तिकवर आता त्यानंतर मी इथे कलश सर्व म्हणजे उचलून घेते कलशा जे नारळ आहे तर तेही आपल्या चार गोळे तसंच तेच वापरायचं आहे नंतर पान फुलं असतील त्याच्यातले ते तेही निर्माल्यात टाकायचे आहे नंतर त्याच्यातलं पाणी तुळशीला किंवा झाडाला टाकायचं आहे आणि त्याच्यातलं सुपारी आणि एक रुपया तो सुद्धा आपल्याला सांभाळून ठेवायचा आहे तर अशा प्रकारे आपल्याला सर्व एक एक साहित्य उचलून सर्व पूजा म्हणजे उत्तर पूजा करून घ्यायची आहे आणि नंतर पूजेमधले जे फळं आहे तर तो सुद्धा प्रसाद म्हणून खायचा आहे तर आता इथे तुम्ही बघू शकता मी इथे सर्व दिवे वगैरे सर्व काही तसंच ठेवलेलं आहे आणि अशा प्रकारे आपल्या दर गुरुवारी उत्तर पूजा करायची आहे तर तुम्हाला संपूर्ण उत्तर पूजा कशी करायची ते समजलं असेल तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा शेअर करा कमेंट करून चॅनलला सबस्क्राईब करा पुन्हा भेटूया असंच एका छानशा व्हिडिओमध्ये धन्यवाद